काल रोजी आमच्याकडे एक महिला आल्या. त्यांनी सांगितले की त्यांची जी मुलगी आहे, 3 वर्षाची मुलगी आहे, ती प्री प्रायमरीला शाळेत जाते. तर त्या ठिकाणी त्या घरी घेऊन आल्यानंतर ती त्यांना सांगितलं तिने की मला एक अंकल जे आहे तर गुदगुदी करतात म्हणून. तर त्यावेळेस तिने तिला सगळं व्यवस्थितपणे विचारले असता सदरच्या मुलीने कसा झालेले प्रकार आहे ते तिने सांगितले आणि त्यावरून त्या महिलेने आमच्याकडे येऊन मग तक्रार दिली आणि आम्ही सुद्धा तिच्याशी विचारपूस केल्यानंतर सदरची गोष्ट जी आहे तथ्य त्याच्यात दिसून आल्याने सदरची जी आहे महिलेने दिलेल्या तक्रारीवरून आम्ही पोलीस स्टेशनला त्या व्यक्तीच्या विरुद्ध जे आहे गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे विजय जीवनवाल. त्यांची जी आहे तर त्यांच्या भावाची तिथे शाळा आहे आणि त्या म्हणजे त्यांच्या भावाची शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये हे लहान मुलं तिथे शिकायला जातात. तर सदरच्या व्यक्तीने अशा प्रकारचा प्रकार त्या छोट्या लहान मुलीसोबत केलेला आहे. त्यावरून आम्ही BNS कलम 62, 64(2), 65(2) आणि पोक्सो ऍक्ट, बाल लैंगिक अपराध संरक्षण अधिनियम 2012चे 59631 RSW यानुसार जे आहे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपींना जे आहे आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना आज रोजी आम्ही PCR साठी सुद्धा हजर केलेले आहे. त्यांना 2 दिवसाची PCR पुढे मिळालेली आहे आणि या नंतर सुद्धा जे आहे एकदम स्ट्रिक्ट कारवाई आम्ही त्यांच्यावर करणार आहोत.